डोंबिवलीच्या गल्ली बोळापासून ते राजकीय शिखरापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि समर्पणाने एक वेगळी ओळख निर्माण केली, दुसरे तिसरे कोणी नसून सध्याचे भाजपचे नवीन प्रदेश अध्यक्ष ravindra Dattatray Chavan, ज्यांना आपण रविदादा म्हणून ओळखतो. 1 जुलै 2025 रोजी त्यांची भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. पण त्यांचा हा प्रवास इतका सोपा नव्हता. संघाचे स्वयंसेवक असलेल्या भाजपचे नवीन प्रदेश अध्यक्ष ravindra chavan यांची राजकीय कारकीर्द कशी घडली ते आता आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Ravindra Chavan यांचा जन्म 20 सप्टेंबर 1970 रोजी झाला. डोंबिवलीसारख्या मध्यमवर्गीय शहरात त्यांचे बालपण गेले. सामान्य कुटुंबात जन्मलेल्या ravindra chavan यांना लहानपणापासूनच सामाजिक कार्याची आवड होती. त्यांचे कुटुंब साधे होते पण मूल्याने परिपूर्ण. त्यांच्या आई वडिलांनी त्यांना कष्ट आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व शिकवले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या RSS शाखांमधून त्यांनी आपल्या आयुष्याची दिशा मिळवली. RSSच्या शिस्तबद्ध वातावरणात त्यांनी स्वयंसेवकाचा पाया रचला. पण याच काळात त्यांना एक प्रश्नाने सतावले, आपण समाजासाठी खरंच काहीतरी मोठे करू शकतो का? हा प्रश्न त्यांच्या मनात घर करून गेला आणि त्यांनी राजकीय प्रवेशात प्रारंभ केला. ravindra chavan यांनी 2002मध्ये राजकारणात प्रवेश केला. त्यांनी डोंबिवलीतून नगरसेवक म्हणून सुरुवात केली. सामान्य कार्यकर्त्यापासून ते आज प्रदेश अध्यक्ष पदापर्यंतचा त्यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. डोंबिवली मतदारसंघातून ते 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले. यातून त्यांनी स्थानिक पातळीवर लोकांच्या समस्या सोडवण्याची ताकद दाखवली. पण त्यांच्या या यशामागे अनेक आव्हाने होती. स्थानिक राजकारणात टिकून राहणे, पक्षांतर्गत स्पर्धा आणि लोकांचा विश्वास जिंकणे हे सोपे नव्हते. एकदा त्यांनी एका स्थानिक समस्येवर आंदोलन केले होते, जिथे त्यांना काही विरोधकांनी थेट धमक्या दिल्या. पण रविदादांनी कधी माघार घेतली नाही. त्यांचा हा निर्धारच त्यांना पुढे घेऊन गेला. यानंतर 2015-16मध्ये कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर, ठाणे, पनवेल महापालिकेत भाजपचा बोलबाला पाहायला मिळाला. तसेच कर्जत, माथेरान, बदलापूरमध्ये भाजपने चांगले यश मिळवले. त्यामुळे त्यांना राज्यमंत्रीपद मिळाले. तसेच ते रायगड, पालघर पालकमंत्री होते. यानंतर 2019मध्ये तिसऱ्यांदा आमदार झाले. 2021मध्ये शिंदे भाजप सरकार आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. यानंतर 2021मध्ये ravindra chavanांची कॅबिनेट मंत्री म्हणून निवड करण्यात आली. त्यांच्याकडे PW खाते होते. त्यांनी सिंधुदुर्गचे पालकमंत्री म्हणून कारभार सांभाळला. यानंतर 2024मध्ये चौथ्यांदा डोंबिवलीतून आमदार झाले. कोकणातील विकास कामांना गती दिली. विशेषतः रस्ते आणि पायाभूत सुविधांवर लक्ष केंद्रित केले.
त्यांच्या या कामामुळे कोकणात भाजपचा पाया मजबूत झाला. त्यांनी कोकणात भाजपचा विस्तार करण्यात मोलाची भूमिका बजावली. कोकणातील गावागावात जाऊन त्यांनी कार्यकर्त्यांना एकत्र आणले. त्यांचा हा प्रयत्न इतका प्रभावी होता की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना 24 तास भाजपासाठी काम करणारा कार्यकर्ता असे संबोधले. ravindra chavan यांचा प्रवास यशाचा नाही, तर त्यामागील त्याग आणि मेहनतीचा आहे. त्यांनी कधीच स्वतःला मोठ्या नेत्याच्या छायेत मर्यादित ठेवले नाही. RSSच्या संस्कारामुळे त्यांनी नेहमीच हिंदुत्व आणि समाजसेवेला प्राधान्य दिले. मंत्रिपद आणि प्रदेशाध्यक्षपद मिळाल्यानंतरही ते कार्यकर्त्यांशी अगदी सहजपणे संवाद साधतात. एकदा डोंबिवलीतील एका कार्यकर्त्याने सांगितले की रविदादा रात्री उशिरापर्यंत कार्यकर्त्यांच्या समस्या ऐकतात आणि त्यांच्यासाठी मार्ग काढतात. हा त्यांचा मानवी दृष्टिकोन त्यांना वेगळं बनवतो. त्यांच्यावर अनेकदा टीका देखील झाली. काहींनी त्यांना फडणवीसाचे विश्वासू म्हणून हिणवले. ravindra chavan यांनी याकडे लक्ष दिले नाही. त्यांचा विश्वास आहे की काम बोलतं, टीका नाही. 1 जुलै 2025 रोजी ravindra chavan यांची महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झाली. हा त्यांच्यासाठी आणि पक्षासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यांच्या निवडीचं स्वागत करताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, ravindra chavan यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि निष्ठेने हा मान मिळवला आहे. आता त्यांच्यावर 2029च्या विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाला मजबूत करण्यासाठी जबाबदारी आहे. पण त्यांच्यासमोर आव्हाने देखील कमी नाहीत. मुंबईसारख्या महानगरात पक्षाचा प्रभाव वाढवणे, विरोधकांचा सामना करणे आणि कार्यकर्त्यांना एकसंघ ठेवणे ही त्यांची मोठी जबाबदारी आहे.